नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलोय मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. लातूर असेल, अकोला असेल, जालना असेल, नागपूर असेल, वाशिम असेल, महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. आजच्या मितीला सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे 4700 रुपये मलकापूर या ठिकाणी. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा येत्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात आता सोयाबीन बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे बघा, अतिवृष्टी नांदेड असेल, त्याचबरोबर इतर मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे सोयाबीनचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याचा फटका आता शेतकऱ्यांना बसणार आहे आणि येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनच्या मार्केटमध्ये आपणास मोठी तेजी पाहायला मिळत आहे. कारण यावर्षी जर आपण बघितलं 10 ते 20% पेरा अतिशय कमी पेरा आहे, त्यातल्या त्यात मोठ्या प्रमाणात पावसाने नुकसान झाल्यामुळे आहे त्या सोयाबीनला आपल्याला 5000 5500चा बाजारभाव नक्की मिळेल, यात काही शंका नाही. चला तर जाणून घेऊया पहिलं मार्केट या ठिकाणचा आपल्याला सोयाबीन बाजारभाव बघायचा आहे. अकोला मार्केट 514 क्विंटल अवकलले 4100 ते 4600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला येथील टॉप क्वालिटी सोयाबीनला 4100 ते 4600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला मार्केट. अमरावती मार्केट 948 क्विंटल अवकलले 4100 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये. सरासरी दर 41 ते 45 रुपये प्रति किलोप्रमाणे अमरावती या ठिकाणी 4400 4500च्या घरात बाजारभाव आपल्याला दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट कारंजा मार्केट 1654 क्विंटल अवकलले 3500 ते 4550 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा या शहरामध्ये आपल्याला बाजारभाव मिळत आहे. सरासरी दर 4450 ते 4550. मूर्तिजापूर मार्केट 700 क्विंटल अवकलले 4300 ते 4600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मूर्तिजापूर मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे 4500 4600 रुपये मूर्तिजापूर येथील टॉप क्वालिटी सोयाबीनला आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट मलकापूर मार्केट सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे आज 4700 ते 4250 रुपये. सरासरी दर 4600 4700 रुपये आहे. आवक जी आहे मलकापूरमध्ये ती 220 क्विंटल एवढी आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घ्या महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणची लेटेस्ट अपडेट. अहिल्यानगर 4350, कारंजा 4500 रुपये, सोलापूर 4500 रुपये, हिंगोली 4400 रुपये, मेहकर 4400 रुपये, लातूर मुरुड 4500 रुपये, अकोला 4600 रुपये प्रति क्विंटल, चंद्रपूर 4000 त्या घरात बाजारभाव आहे. श्रीरामपूरमध्ये सुद्धा बाजारभाव चांगले आहेत. त्याचबरोबर अमरावती 2600 ते 4000, कळमेश्वर 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजच्या मितीला अमरावती शहरामध्ये आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी मूर्तिजापूर 4600 रुपये, जामखेड 4200 रुपये, उमरगा 4200 रुपये, मंगळूरपीर 4600 रुपये, सिंदखेड राजा 4600 रुपये, सिंधी सेलू 4400 रुपये. हे होते आजचे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. त्याचबरोबर आपणास तूर मार्केट असतील, त्याचबरोबर टोमॅटो मार्केट असतील, त्याचबरोबर इतर महत्त्वाचा कांदा मार्केट असेल. व्हिडिओ आपणास पाहायचे असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. आपण.